महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शिर्डीतील छोटे बापू म्हणून शिर्डी शहरात नावलौकिक असलेले दत्तात्रय कोते यांच्या साई मिठास या दुकानाचा नूतनीकरण शुभारंभ माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. शिर्डी शहरामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आघाडीवर असणारे तसेच भावी नगरसेवक म्हणून शहरामध्ये चर्चित असलेले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते यांचे कट्टर समर्थक म्हणून परिचित असलेले छोटे बापू उर्फ दत्तात्रय कोते यांच्या साई मिठास या मिठाई दुकानाचा नूतनीकरण आणि शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. यावेळी शहरातील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि छोटे बापू यांचा मित्रपरिवाराची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील हे व्यस्त असल्यानं त्यांना शिर्डी मतदारसंघात येण्यास वेळ मिळाला नसल्याने छोटे बापू यांनी देखील अनेकदा त्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला, मात्र वेळेअभावी साई मिठास या दालनाचा उद्घाटन सोहळा बऱ्याच दिवसांपासून लांबणीवर पडला होता. अखेर काल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी वेळ दिला आणि हा सोहळा पार पडल्याचं दत्तात्रय कोते यांनी सांगितलंय. शिर्डीच्या भूमिपुत्रांना पारंपरिक व्यवसाय वगळता एका नव्या व्यवसायात आपल्या प्रामाणिकपणानं आणि कष्टाच्या जोरावर मिठाई व्यवसायात घेतलेली उत्तुंग भरारी ही इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचं यावेळी उपस्थित मान्यवरांनी म्हटलंय. दरम्यान या प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
दालनाचा नव्याने हा शुभारंभ शिर्डी येथे पार पडत आहे. आजच्या माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कोते परिवारांनी आणि व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज या दालनाचं उद्घाटन माझ्या हस्ते केलं. या वाढदिवसाच्या निमित्त मी या साई मिठासच्या नव्या वास्तूला त्याच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांनी या प्रसंगी या दालनास शुभेच्छा व्यक्त केल्या.
शिर्डी शहरामध्ये देशभरातून येणारा जो साई भक्त आहे, तसेच इथले जे स्थानिक रहिवासी, या सर्वांच्याच मागणी खातर गेली अकरा वर्षापासनं या साई मिठाच्या माध्यमातून खवय्येगिरी या ठिकाणी चालते आणि बऱ्यापैकी बाहेरून येणारा साई भक्त इथल्या मिठाईला दाद देतो आणि त्यांनी जी क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारे जपलेली असल्यामुळे का या दुकानाकडं एकदा गिऱ्हाईक आलं की त्या गिऱ्हाईकाची वारंवार पुन्हा पावले या दुकानाकडे येतात आणि दर्शक स्वस्त दरात आणि चांगल्या क्वालिटीचा माल मिळत असल्यामुळं ग्राहकांनी या दुकानाला पसंती दिलेली आहे. आणि निश्चितच कोते पाटील परिवाराच्या वतीनं छोटे बापू असतील, कांता सेठ असेल, यांनी या दुकानाकडं क्वालिटी मेंटेन करण्याच्या दृष्टीनं लक्ष दिल्यामुळं हा व्यवसाय शिर्डी शहरामध्ये नव्यानं भरभराटीस येत आहे.
फुलप्रसाद असेल.
शिर्डी शहरामध्ये पारंपरिक व्यवसायापेक्षा एका नवीन व्यवसायात घेतलेली ही भरारी आहे आणि ग्राहकांनीही त्याला पसंती दिल्यामुळं निश्चितच हा व्यवसाय भविष्यात वाढीस लागू शकतो आणि लागलेला आहे.
तर दत्तात्रय कोते उर्फ छोटे बापू यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आज प्रथमतः साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये प्रथमतः शिर्डी ग्रामस्थांचे प्रथमतः आभार मानतो. मित्रपरिवार एकदम अनमोल म्हणला तर त्याला वावगं ठरणार नाही, एवढा सर्व युवक वर्ग शिर्डी परिसरातून आज एवढा अमूल्य वेळ साडेपाच सहापासनं आठ नऊ वाजेपर्यंत अजूनपर्यंतही तो उभाच आहे. आणि या या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं का या दुकान साई मिठास या दुकानचे साधारणतः दहा वर्ष झाले, अकरा वर्ष पदार्पण झालेले आहे. दहा वर्षापूर्वी आदरणीय जिल्ह्याचे नेते सुजयदादा यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. पुन्हा एकदा दहाव्या वर्षानंतर अकराव्या वर्षात त्याचं पदार्पण झालं. त्या निमित्तानं त्याचं पूर्णपणे फडचीपासनं तर पूर्ण फर्निचर, काउंटर सर्व सहित पूर्ण नवीन वास्तू उभी केली आणि त्याची पूजा करून मी एक दीड महिन्यापासून त्याचं कामच चालू होतं. तर दादांकडनं वेळ घेत होतो, तर दादांनी शेवटी एक महिन्यानंतर मला दादांची वेळ मिळाली. माझा मनाचा पण होता का हे दुकानचं उद्घाटन फक्त आणि फक्त दादांच्या हस्तेच करायचं. दादांनी तो वेळ देऊन आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करून माझं मन आज भारावून गेलेलं आहे. आणि एवढा मित्रपरिवार, एवढी पब्लिक पाहून आज बाबांच्या नगरीमध्ये मी स्वतःला भाग्यवान समजतो का एवढ्या लोकांनी आज वेळ देऊन या करा कार्यक्रमाची उंची वाढवली. युवक असतील, मान्यवर असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहे.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.